नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सागर अर्जुन नवत्रे आपले Yashwant dairy farm आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. <clears throat> तर मित्रांनो, आपल्या चॅनल नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर मित्रांनो, काल बऱ्याच माझ्या शेतकरी बंधूंच्या किंवा मित्रांच्या कमेंट होत्या की बाबा सर तुमचं चाऱ्यांचं नियोजन दाखवा किंवा तुमचं चारा व्यवस्थापन काय केलेलं आहे किंवा चारा आम्हाला व्हिडिओद्वारे दाखवा. तर मित्रांनो, सर्वप्रथम मी घरी नाही, त्यामुळे मी चारा तर काय तुम्हाला व्हिडिओद्वारे किंवा मी तर लाईव्ह जाऊन दाखवत नाही, पण माझ्याकडे काय व्हिडिओ आहे ती घरनं घेतलेली मी तुम्हाला माझं चारा नियोजनामध्ये दाखवणार आहे सेशनमध्ये. तर आम्ही सर्वप्रथम चारा नियोजन करताना केलेलं आहे की बाबा सुका चारा, सुका चारा एक गुरांना किंवा जनावरांना अतिआवश्यक आहे. दिवसाला तुम्ही 4-5 किलो ह्या दरम्यान तरी सुका चारा द्यावा असं एक म्हणजे फॉर्मॅट पण त्याचं तीच आहे किंवा शास्त्रीय किंवा तुम्ही अभ्यास किंवा शेतकऱ्यांना तुमच्या डॉक्टरांना विचारा, शेतकऱ्यांना विचारा की सुक्या चारामुळं तुमची जनावरं पाणी पितेली, प्लस फॅट SNFमुळं त्यामध्ये वाढ होती, त्यामुळे सुका चारा हे गुरांना तेवढाच आवश्यक आहे. त्यासाठी आमचा ह्या सीझनला तरी आमचा काय सुका चारा घरचा नव्हता, त्यामुळे मला हे विकतच घेऊन त्याचं कंप्लीट म्हणजे सुका चाऱ्यामध्ये आम्ही कडबा निवडला आहे. तुम्ही जसं कोणी मकाचं कॅम्बा टाकत असेल किंवा गव्हाचा भुसा टाकत असेल मशीनना, पण आमचं सध्याला आता कडब्यावर चालतं. आम्ही कडब्याचा स्टॉक केलेला आहे की बाबा कडबा आपल्याला चालाव सीझनमध्ये, जसा ऑन सीझन होईल ना ज्वारीचा, त्या टायमाला आमचं एक टार्गेट आहे की बाबा वर्षभराचा आपण चारा सुका चारा स्टॉकमध्ये करून ठेवायचा. वर्षभराचा सुका चारा आपण स्टॉकमध्ये करून ठेवला तर मग नंतर आपल्याला अडचण येत नाही किंवा वर्षभर आपण सुका चारा वापरतो, आपल्याला ऑफ सीझनला जसं चाऱ्याचं किमती जास्त झालेल्या असते त्या किंवा काही घटक म्हणजे तुम्हाला त्या टायमाला अडचण येत नाही. सुका चारा तुमच्या स्टॉकमध्ये असेल तुम्हाला अडचण येऊ नये यासाठी आम्ही पण यामध्ये नवीनच आहे, आमचा यावर्षी काय स्टॉक नाही, तरी पण आम्ही यावर्षी ऑन सीझन जेव्हा आपला ज्वारीचा चालू होईल तेव्हा आम्ही स्टॉक करून ठेवणार आहे. सुका चाऱ्यामध्ये जसं आम्ही आता ज्वारी निवडली किंवा कडबा निवडला आहे, तसंच आम्ही आता वला चारा आपल्याला गुरांना म्हणजे सुका चाऱ्याबरोबर वला चारा आपल्याला द्यावं लागणार आहे. त्यासाठी आम्ही काय निवडलं तर त्यासाठी आम्ही सुपर नेपियर निवडलेला आहे, 4G super Napier. 4G super नेपियरची लागवड मी साधारणतः जूनमध्ये केली होती. मी जुलैमध्ये गुरं भरायला चालू केली, जुलै लास्टला, तर आमची जून फर्स्टमध्ये सुपर नेपियरची लागवड झाली होती. आणि घरचं पहिलं काय होतं, सुपर नेपियर मी माझं 10 गुरांचं टार्गेट होतं, त्यासाठी मी पहिल्यांदा 10 गुंठे केलं की 10 गुंठ्यामध्ये आपण सुपर नेपियर करावं. ह्या दृष्टीने मी 10 गुंठ्यामध्ये सुपर नेपियर करून आता मी जास्त सुपर नेपियर वाढवलं का तर माझ्या त्याच्याबरोबरची मशीनची आपली रेडकं झाली आणि म्हशी किंवा माझी घरची 2-3 गुरं आहेत ती अजून काय वाढवणार आहे. ह्यासाठी मी आता सुपर नेपियर हे जवळजवळ अर्धा एकरच्या दरम्यान आम्ही सुपर नेपियर 4Gचं लावले. सुपर नेपियरसोबत आम्ही ऊसही ठेवलेला आहे. आमच्या घरचा ऊस आहे, 265चा ऊस आहे, 265 ऊस आम्ही गुरांना देतो सुपर नेपियरसोबत. त्यामुळे ओल्या चाऱ्यामध्ये आम्ही सुपर नेपियर आणि ऊस हे आता आमचं पहिलं गोटा चालू झाले झाले आम्ही चालू केलं होतं. त्यानंतर मग आम्ही आता सुपर नेपियर एकदा तुटलं आहे आमचं, त्यानंतर फुटून येऊ सर त्याच्या अगोदरच म्हणजे आपला वला चारा संपायच्या अगोदरच आपण दुसरा चारा आपल्याला अवेलेबल असावा की दुसरा चारा पण आपल्याकडे स्टॉकमध्ये असावा.
ह्यासाठी मी ऑगस्टमध्ये म्हणजे जुलैमध्ये याची तोडणी झाली तर आम्ही ऑगस्टमध्ये मेगा सूट टाकून ठेवलेलं. मेगा सूट आम्ही हे टाकून कडवळचं टाकून प्रकार ठेवलेला, जवळजवळ ते अर्धा एकर आम्ही पण केलता मेगा सूट. मग आता चालला माझ्या गोट्यात ह्या सीझनला, आता जसं की बाबा आता नोव्हेंबर चालू आहे ना, तर माझ्याकडे आता मेगा सूट हे चालू आहे गुरांना. सुका चारा आहे तुमच्याकडे, वाला चारा आहे, पण त्यानंतर तुम्हाला जर स्टॉकमध्ये किंवा ह्या सगळ्या गोष्टी अवेलेबल नाही त्या आणि तुम्हाला तर चारा द्यायचा आहे किंवा बाबा काय अडचण आले, पाऊस आहे किंवा कटर बंद पडला आहे किंवा तुमच्याकडे चाऱ्याला कोणाचं म्हणजे अचानक काय पण घरात होऊ शकते किंवा तुमच्याकडं इमर्जन्सी आहे थोडक्यात की तुम्ही त्या दिवशी चारा गुरांना देऊ शकत नाही. रेग्युलर तुम्हाला पण ती चारा देऊ शकता, पण ज्या दिवशी तुम्हाला अति गरज आहे त्या दिवशी तुम्ही तुमच्याकडं गोट्यामध्ये एक स्टॉकमध्ये चारा पाहिजे किंवा तसंच अवेलेबल पाहिजे घरापाशी किंवा गोट्यामध्ये की तुम्ही देऊ शकता. त्यासाठी आता सगळ्यात बेटर किंवा म्हणजे सगळ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना किंवा बाहेरच्या पंजाब हरियाणामध्ये पण सायले जसं म्हणते तसं आपण महाराष्ट्रामध्ये मुरघास म्हणतो, मकाचा मुरघास तुम्ही कशाचा पण करून ठेवू शकता. तसंच आम्ही मकाचा मुरघास तुम्हाला मी अगोदर पण सांगितलं की 40-45 टन आम्ही मुरघास हे अगोदरच करून ठेवला आहे. आम्ही आता चालू सध्या मुरघासा बॅगमध्ये मुरघास भरलेला आहे किंवा प्लास्टिक बॅगमध्ये भरून ठेवलेला आहे, 1 टन आहे बॅग आणि 5 टन आहे बॅगा, असा आम्ही मुरघास भरून ठेवलेला आहे. एक 40-45 टन किंवा आपण एमर्जन्सी कधी पण वापरू शकतो. तर आमचं दिवसभर चारा शेड्यूल तुम्हाला सांगतो. आम्ही सकाळी ऊस, सुपर नेपियर, सुका चारा हे आम्ही कट करतो आणि ह्याचा आम्ही TMR बनवतो. सुका चारा आणि वाला चारा ह्या गोष्टी मिळवून त्यामध्ये सोडा आणि मीठ ह्या गोष्टी टाकून आम्ही TMR बनवतो. तर गुरांना आपल्या काही घटक कमी होणे किंवा गुरांना त्या गोष्टी जसं की बाबा मिठांमध्ये कॅल्शियम असतं, सोड्यामध्ये गुरांना आवश्यक घटक असतात गुरांच्या शरीरासाठी किंवा गुरं निरोगी राहण्यासाठी. ही TMR पद्धतीने जर चारा दिला तर गुरांना काय अडचण येत नाही, फॅट असेल ह्या गोष्टीवर आपण चांगलं काम करू शकतो. गुरं मिठामुळे जास्त पाणी देऊन दूध आपल्याला जास्त प्रमाणात देणार आहे ते. त्यामुळं चाराही देताना तुम्ही आम्ही TMR पद्धतीने देतो, तुम्ही कोणत्या पद्धतीने देताय मला माहीत नाही, तरी पण बोलती तुम्ही एक ट्राय करा. बऱ्यापैकी शेतकरी आहेत ते आमच्याकडं पण आमच्या भागातली की त्यांना TMR किंवा ती त्या पद्धतीने देत नाहीत, म्हणतात काय सर कशाला तुमच्याकडे अवेलेबिलिटी नाही किंवा मनुष्यबळ नाही, पण तुम्ही ते ट्राय करा एकदा थोडा, म्हणजे तुम्हाला टाईम गेले का तो वाटेल. पण जर समजा तुम्ही TMRनं देताय किंवा तो त्यामुळे तुमच्याकडे 10 पशु आहेत, 10 पशुला जर समजा तुम्हाला लिटरभर फरक पडतोय, दिवसाला 2 लिटर फरक पडतोय एका गाईला, 10 पशुचं किती दूध झालं 20 लिटर, तुम्हाला माहिती टोटल फरक किती येणार आहे दिवसाला, 10 पशु दूध 20 लिटर, 20 गुणे तुमच्या गाय आहे तर 30, 20 गुणे तर 600 रुपयाचा फरक आहे. तुमचा खर्च सोड्यावर आणि मिठावर किती होणार आहे, फक्त तुम्हाला मग त्यासाठी टाईम द्यावा लागणार आहे आणि तुम्हाला ते काम करायला लागणार आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा TMR ही चारा नियोजन ही यूट्यूबवर बघा किंवा मी तुम्हाला सांगणार आहे की आम्ही TMR कसा देतो आणि तुम्ही ते TMRचे व्हिडिओ बघून किंवा तसा चारा द्या. सुरुवात ही करताना सगळ्यांची छोटीच असते किंवा आपण त्या गोष्टीकडे वळत नाही किंवा आपण त्या गोष्टीला लवकर कंटाळवाण असले करतो बाबा काय 2 तर गुरं आहे TMR कशाला, पण तुम्ही त्या गोष्टीला आताच बसणं जर तुम्ही त्या गोष्टीचा अभ्यास किंवा त्या गोष्टीवर तुम्ही प्रॅक्टिकली उतरसाल तेव्हा ही गोष्ट तुम्हाला सोपी आणि फायदेशीर ठरणार आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा चाऱ्यामध्ये जसं तुमच्याकडे सुका चारा, वला चारा या गोष्टी मिसळून त्या सोडा मीठ मिसळून ही तुम्ही TMR पद्धतीनंच गुरांना चारा द्यावा. आता मग सुक्या चाऱ्याबरोबर वल्या चाऱ्याबरोबर आम्ही TMR करून त्यासोबत काय देतो? आम्ही नुसतं बाबा दिवसभर TMRचा सुका चारा वला चारा देतो तर नाही, आम्ही त्याच्यासोबत मुरघास देतो. का तर गुरांचं फॅट वाढावं, गुरांना पण चांगलं घटक त्या मुरघासामधून मिळावं. मुरघासा जे आम्ही मका जसं मुरघासा मका हे चिकातले आहे, मकामध्ये चांगले घटक आहेत, त्यामुळे आम्ही मका त्या चाऱ्यासोबत TMR पद्धतीने केलेल्या चाऱ्यासोबत ही गुरांना मुरघास पण देतो. साधारणतः म्हणजे सकाळी एक 5-7 किलो, दुपारच्या सेशनमध्ये एक 5-7 किलो, दिवसाला एक मुरघास आमचा 12-13 किलो गुरांना जातो आणि बाकी सुका चारा असं मिळून आमचं एक म्हणजे गुरांना पोटभर चारा. तर साधारणतः माझा एक अंदाज आहे की आम्ही 30 किलोच्या आसपास गुरांना आमचा चारा जातोय, 25 ते 30 किलो दरम्यान. त्यामुळे आमचा उद्देश हीच आहे की बाबा सुका चारा, वला चारा आणि मुरघास हे गुरांना आपण जर पोट भरून दिलं किंवा कूस भरून त्यांना खायला जर असेल तर गुरांना म्हणजे कॅल्शियम कमी होणं, दूध कमी देणं, फॅट SNF ह्या गोष्टी आपण कव्हर करून आपल्या दुधामध्ये नक्की वाढ होणार आहे. आमच्या दूध आम्हाला ती रिझल्ट आहे, तर त्यामुळे आम्ही त्या पद्धतीने. तर मित्रांनो, आपला पशुचा आमच्या गोठ्याचा चारा नियोजन हा विषय व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही नक्की सांगा. आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा.